नाशिकात अवकाळी पावसाची हजेरी. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ. उंबराच्या फळांमुळे रस्ता बनला निसरडा, वाहने घसरून अनेकांना दुखापत. नाशिक शहरात काल संध्याकाळी रिमझिम पावसानं हजेरी लावली होती. काही भागात ढगाळ वातावरण होतं, तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस बरसल्यानं वाढत्या तापमानात दिलासादायक वातावरण झालं होतं. मात्र अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकाचं नुकसान झालं. त्याचबरोबर रस्त्यावर वाहने घसरून अनेकांना दुखापत देखील झाली. पंडित कॉलनी परिसरातील आनंदा लॉन्ड्री समोर संध्याकाळी आलेल्या पावसामुळे उंबराच्या झाडांची फळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पडल्यानं अनेक दुचाकी घसरल्या. या अपघातात 4 दुचाकी चालक जखमी झाले. यामध्ये ज्येष्ठ नागरिक आणि महिला कोसळून पडल्यानं जखमी झाले. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी तसेच तरुणांनी मदतकार्य सुरू करत जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. तसेच तात्काळ अग्निशमन दलाला घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच अग्निशमन दलाने घटनास्थळी दाखल होत अग्निशमन दलाच्या जवानांनी निसरडा झालेला रस्ता पाणी मारून स्वच्छ केला. 9 news Maharashtra bureau, Nashik.